नमस्ते मित्रांनो, आज आपण चर्चा करणार आहोत कुंडलीतील पाचवे स्थान आणि मुलांची प्रगती. समजा एखाद्या माणसाला दोन मुलं आहेत, त्यापैकी एक सद्गुणी, सुसंस्कृत आणि प्रगतिशील आहे, तर दुसरं वाईट वर्तन करणारं आणि व्यसनाधीन आहे. असं का होतं? ज्यावेळी एखाद्या मुलाचा जन्म होतो तेव्हा वडिलांच्या कुंडलीत चांगल्या ग्रहांची अनुकूल अंतर्दशा सुरू असेल तर मूल सद्वर्तनी आणि प्रगती करणारे असते. परंतु जर अशा ग्रहांची अंतर्दशा चालू नसेल आणि बाराव्या स्थानाशी संबंधित अशुभ ग्रहांची अंतर्दशा सुरू असेल तर मूल प्रगती करत नाही. पाचवे स्थान हे कुंडलीतील संततीचे स्थान मानले जाते. जर व्यक्तीच्या कुंडलीतील पाचवे स्थान चांगले असेल आणि पाचव्या स्थानाचा स्वामी ग्रह अकराव्या किंवा नवव्या स्थानी असेल तर मुलं प्रगती करतात. मात्र पाचव्या स्थानी अशुभ ग्रह किंवा नीच राशीतील ग्रह असणे टाळावे लागते. उदाहरणार्थ तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता, माझ्या एका मित्राच्या कुंडलीतील पाचव्या स्थानात मिथुन राशीत केतू होता. केतू मिथुन राशीत नीच होतो. दुर्दैवाने मित्राच्या केतूच्या अंतर्दशेत त्याच्या मुलाचा जन्म झाला. त्यानंतर त्या मुलाची झालेली दुर्दशा सांगताना डोळ्यात पाणी येते. आता बघा, एक उद्योगपतीची दोन मुलं होती. एक अब्जाधीश झाला तर दुसऱ्याचं दिवाळं निघालं. लोकमान्य टिळक यांचे सुपुत्र आत्महत्येस प्रवृत्त झाले. महात्मा गांधींची मुलं फारशी आठवली जात नाहीत. मात्र मुंबईतील एका झोपडपट्टीत राहणाऱ्या आणि गोदीत हमाली करणाऱ्या व्यक्तीच्या दोन मुलांपैकी एक रिझर्व्ह बँकेचा गव्हर्नर झाला तर दुसरा महापालिकेचा आयुक्त झाला. यामागचं रहस्य काय? कारण त्या व्यक्तीच्या कुंडलीतील पाचवे घर मजबूत होतं. स्क्रीनवर तुम्ही अजून एक पत्रिका पाहू शकता की बाळासाहेब ठाकरेंच्या वडिलांची म्हणजेच प्रबोधनकार ठाकरेंची आहे. प्रबोधनकार ठाकरे यांच्या कुंडलीतील पाचव्या घरात बुध आणि गुरु होते, तेही सिंह राशीत, जी एक अग्नितत्वाची रास आहे. यामुळेच बाळासाहेब ठाकरे यांचा जन्म झाला आणि त्यांनी आपल्या कर्तृत्वाने इतिहास घडवला. कुंडलीतील पाचवे स्थान आणि त्याचा स्वामी ग्रह यावरून मुलांच्या आयुष्यातील प्रगती किंवा अधोगती समजते. म्हणूनच संततीच्या भविष्याबाबत विचार करताना पाचव्या स्थानाचा विचार करणं अत्यावश्यक आहे.